हॅलो गाईस, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पण आपण आलो चिंबोऱ्या पकडायला. बघा आपल्यासोबत कोण कोण आहे. मनीष दादा आहे, देवेन दादा आहे. बघा, आणि चाल मी चिंबोरी पकडायला, चिंबोऱ्या पकडायला अजून. चला आता निघू. जिथं आता आलो फक टाकायला. बघा, पाणी आला नाही अजून, थोडंफार आहे, हळूहळू येईल पाणी. आणि आता थोडं फक टाकू अजून, मग निघू इकडून आपण जायला बाहेर. बघा, इथं कसला भयानक जागा आहे, खतरनाक जागा आहे गाईस. चला आता फक टाकून घेऊ अर्धा आहे ते बाकीचं. बघा, पहिली चिंबोरी लागलेली आहे आम्हाला. कुठले आहे मनीष दादा? कुर्ली लागलेली आहे पहिले.
जाऊ सर. स्वतः ब्लॉगर चाललाय फुगटवाला. ये कारप्या उठो लवकर चल. आली आली, अरे आली भाई, 100%.
गाईस, काम 25. फोटो काय?
इकडे वरती घे, वरती घे चिंबोरी.
एक शिंगांचा लागेल, एक शिंगांचा. आली आली गाईस, आली.
ती पण तिचे जराशी मोठी आहे ना.
एवढं ह्याचे पण चालते.
आता आम्ही आलो बघा फग उचलायला. बघू आता चिंबोरी निघते का आपल्याला. बारीक आले गाईस, दोनच भेटले ना तसे आम्हाला, अजून भेटले नाही. दोन गेल्या, छोटे छोटे होत्या ते, काही आपल्याला कामाचे पण होते, छोटे छोटे होते बस. चला अजून किती भेटतात बघू आपण. आणि लास्ट पर्यंत ब्लॉग बघा आपला. आणि जो पण चॅनल नवीन असेल त्यांनी please like, share, comment, subscribe करायला विसरू नका. आणि गाईस आलेले आहे, बघू शकता.
कुठले म्हणजे?
काही आयडिया नाही रे.
गाईस, ती पण जाईल त्याचे टाक गेली गाईस.
नशीबन नव्हती आपली.
दोन तीन नशिबान नाही.
जरा शॉर्ट करतो ना असं.
डांग्याला बघा आपल्याला.
डांगे बघ कसा झाडावाला आहे.
<laughs> तो पण चाललाय बघा झाडा काम.
इथे पिशवी बघ.
पिशवी भेटतो, पिशवी आणली गाडी. यांची चिंबोरी आहे, या गेल्या तर आपलं काम खल्लास होईल. आज काला काला डांग्याला मस्त पैकी. अक्का दाखवतो समोर. आली आली आली. मस्त काम 25 झालेलं आपला. बघू शकता.
एक गाय जस्ट घालवली पण दुसरी आपल्याला लागली.
काही काम.
कुठली आहे म्हणजे?
कुर्ले वाटतं.
कुर्ली आहे, कुर्ली.
कसली भारी आहे बघा.
गाय जस्ट एक लागली.
आला मोठा.
गाईस आलेले. कुठले?
कुर्ली फिमेल. जागा बघ तिथं कशी आहे.
काम 25 झालेलं आहे गाईस.
मनीष कसा आपल्याला फुल येऊ आहे ना, एकदम एक्सपिरियन्स वाला माणूस आपला मनीष, एक्सपिरियन्स.
डेंजर आहे.
हेच काम 25 झालेलं आहे आपला. बघा आता बघ. हे बाबा.
काहीच बारकाली एकदम. हा ना. किती एकच आहे, बारीक आहे. ती पण गेली. गायसी बघा, चालली.
कुठं आहे?
ठीक आहे.
चल ती बारीक आहे.
गेली गायसी मग. गाईज, आता आम्ही परत आलोय. ते चिंबोऱ्या पकडायला पग टाकलेले आहेत, उचलायला आलोय. बघू आता भेटतं का आपल्याला.
आता एखादा मजा.
चला, आता मजा येईल आपल्याला, कारण की पाणी पण आलं आहे. बघा, लास्ट पर्यंत बघा ब्लॉग. आले काम 25.
आली काय?
कुर्ले तर अजून मीडियम साईज, बारीक साईज.
कुठलं होतं मीडियम साईज?
कुर्ल्या, कुर्ल्या, कुर्ल्या.
आले.
ते तिच्या आईची.
ही पण गेली असते आता, पण नाही गेली. आता आम्ही आलोय चिंबोऱ्या पकडून. आता वापिस पग टाकू इकडं, आत महिना टाकू जास्ती. आता इथं टाकू, अजून तिथं टाकू. बघू आता भेटन का लास्ट पर्यंत आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात. भेटतील, बघू पण किती भेटतील.
टाकशील काय रे?
भेटले अजून सहा सात आहेत वाटतं. अजून भेटतील, पण लास्ट पर्यंत ब्लॉग बघा, समजेल तुम्हाला. आणि आपलं ब्लॉग आले, नक्कीच जाऊन बघा.
आली वाटतं.
आली.
बारकी आली.
छोटी छोटी. पाण्याला प्रेशर बघ कसलं लागलंय.
काहीच पाणी बघा किती आहे.
प्रेशर बघा.
आणि इथं बघू आता चिंबोरी येते का आपल्याला.
आली.
आली. काम 25.
काली कष्टी आली, काली कष्टीवाली कुर्ली.
गाईस, इथं पाणी बघा किती आहे.
Medium size.
आम्ही आता मागचे ना.
खतरनाक नाही.
गाईस, मीडियम साईजची आली.
मीडियम कुर्ली आली.
गाईस, बघूया बघायला येते का. 100% येईल असं वाट. नाही आली.
आली तरी वाटते.
आली का? नाही आली. काहीच बघू आता हे बघायला येते.
100% तर काहीच नाही. हे बघ, आईला खाल्लं वाटतं. हे बघ, मागशी खाल्लं बघ, असं वाटतं बघ.
फेल गेला, फेल गेला.
खाल्लं अक्का आणि सोडला.
पाल आली सगळी.
काम 25 आहे गाईस. भेटले ना आज पण, पण कालपेक्षा जास्त नाही भेटल्या, कालपेक्षा लय कमी भेटल्या.
जागा नवी होती ना.
मग काय, आता बघू, अजून टाइम आहे आपल्याला. भेटतील लास्ट पर्यंत, जेवढं भेटतील तेवढं दाखवेल लास्टला सगळ्या. कसं वाटतंय धीरन दादा इथून?
एक नंबर आहे.
मजा तुला?
मला तर जाम आनंद होतो.
तो तर येतच असेल इथं जास्ती. आम्ही दोघा तिसरी फेरी फेरी आहे माझी.
माझी पण.
माझी पण तिसरी.
माझी पण तिसरी फेरी.
चला आता बघून दाखवतो तुम्हाला लास्ट पर्यंत किती चिंबोऱ्या भेटतात आपल्याला.
तिथले.
काही वंश भाई चाललाय आपला पगुटोळा.
बघू येते का?
असं ना तिथं काटात.
काटे बघ खाली. हेच.
बरोबर.
नाही आले. खाली गेला.
खाली गेला guys.
रिकामा गेला, रिकामा.
तो भाई अजून एक काढायला चालला पग.
बघू येते का?
जोरावर.
जाणार. खाली गेला.
रिकामा गेला, खाली गेला.
इथं बघू चिंबोरी येते का?
नाही, रिकामा.
नाही आले. गाईस, बघू आता येते का?
100% 200 किलो.
मागाशी किती कशी आलती ना? आले.
एक शिंगरावाले आले.
मस्त काम डेंजर.
कुर्लीच आहे बघ, तुला लिहून देते बॉम्ब पेपरावर. तीच आहे ना?
टाक याच्या आतमध्ये, ते पण जाईल.
कुर्ल्याच कुर्ली.
एवढं, असे काढ झाडात ते.
काट आहे झाडा फेक ती पाण्यात. दोन आहेत ना, ती फेक अर्ध बघ, त्याच्यात त्याच्यात दिलं पाहिजे.
येईल का?
उठव, आली तर तुझी.
उजवार.
आली वाटतं. निसर खालीच जाते रे, काय पाणी पण खराब वाटते आलेलं.
काय?
आला काहीतरी. ए, अरे.
ए, धर धर.
हा, आली आली बाबा, वा वा वा, भरलेली कुर्ली बाई.
भरलेली कुर्ली आली गाईस.
गेली असती.
जाणार होती गाईस, जाणार होती, बघितलं असेल तुम्ही. कसली कसली मोठी आली, पण भरलेली आली एक नंबर.
वाट लागली.
लय मोठे का?
मग.
ते भरलेले बाई गेलती.
कसली डेंजर आली माहितीये?
बाईला चापून काढली.
डेंजर काम 25 डेंजर आली गाईस. रास मोठी आहे बघा.
कुर्लीच कुर्ली.
मोठी आहे एकदम, बघा भरलेली आहे अख्खी.
अख्खी फुल इटन, लाल इटन. औषध असते याच्यान काहीतरी.
गाय जाणार होती पण भेटली. अरे कसली.
चल दाखवू दे.
आली.
बघू इथं आली का? येईल का?
काय नाही रे, आली.
आली. डेंजर काम.
का आली गाली रे, नुसते कुर्ले जाताना आज.
आज काय आलात ना कुर्ल्याशिवाय. तिथं बघू चला.
मला तिथं येतं. दोन मुंडे आहेत नाही.
दोन.
तिन्ही पण पेर गेल्या, एक तर पण नाही आली चिंबोरी.
मित्रांनो, असं असतं कधी.
असंच तिघ तीन बघा इथं आम्ही तीन तीन फक्त टाकलेलं, तिघां पण नाही आल्या अजून. बघा इथं असले छोटे छोटे मासे आहेत. आणि तो होडी आहे बघा मस्त वेगळी. चला आता जाऊ आपण तिथं, अजून आहेत फक्त ते काढू.
हॅलो गाईज, जर तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. अजून बघा, आपल्याला एवढ्याच चिंबोऱ्या भेटल्या आपल्याला. बघा, काल आपल्याला भेटलेल्या 50-60 चिंबोऱ्या, अजून आज आपल्याला कमी भेटल्या. किती भेटले असतील आपल्याला?
तरी 30-35 भेटले.
आणि काल तुम्हाला मनीष दादा बोललेला का आपण उद्या यायचंय, अजून आज आलो पण आपण चिंबोऱ्या पण पकडायला. तर तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि चला, आता भेटू डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
चला. बाय मित्रांनो, आपले वंश भाईला पण सबस्क्राईब करा तुम्ही. मस्त व्हिडिओ असतात याच्या पण, येत राहतील याच्या पण व्हिडिओ. जसं मी जाईल ना कुठं, तसं यांना दोघांना घेत जाऊन जाईल मी. बघू मित्रांनो, आज तर थोडेच भेटले. नेक्स्ट टाइम किंवा वाण्या बिण्याला बोला, कुठं जायचं असलं तर नक्की तुम्हाला दाखवू आम्ही ब्लॉग.
चला, आता भेटू डायरेक्ट आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.